सिझेरियन होण्याचं प्रकार प्रमाण वाढलेलं आहे.
हं. बरोबर.
हां, मग आपल्याला नॉर्मल डिलिव्हरीसाठी काय काय गोष्टी करायला लागतात की जेणेकरून तो सिझेरियन टाळता येईल?
खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की ही मानसिकता चेंज करायची आहे त्या गर्भवतीची.
महिलांसाठी गर्भावस्थेचा जो वेळ आहे दिवसातली ती कोणती योग्य आहे?
योगाभ्यासाची जी वेळ आहे ही सकाळची वेळ उत्तम राहते. कारण हं, हं.
जिम केली जाते प्रेग्नन्सीच्या दरम्यान, ती का ती योग्य आहे का? डॉक्टर म्हणतात की बऱ्याच केसेसमध्ये तुम्ही आता जास्त फिजिकल मुवमेंट करू नका किंवा बेड रेस्ट घ्या.
हं, हं.
आणि घरात सांगितलं जातं की जितका जास्तीत जास्त होईल तेवढी कामं करा, म्हणजे बाळाची हालचाल चांगली होईल.
बरोबर.
मग आता तुम्ही काय सांगता ह्या दोन गोष्टीच्या?
बरोबर. प्रत्येक प्रेग्नन्सीमध्ये प्रत्येक गर्भवती आणि तिची कंडिशन ही वेगळी-वेगळी असते. हे आपण पहिलं समजून घ्यायला पाहिजे.
आपल्याकडे मेडिटेशन बद्दल खूप बोललं जातं. ह्या दरम्यान गर्भावस्थेच्या दरम्यान खरंच तो फायदेशीर ठरतो?
हं. आपल्या शरीरामध्ये साडेतीन तीनशे पेशींचा जन्म होतो. एका सेकंदाला साडेतीनशे नवीन पेशी जन्मतात. मग मी जर त्यावेळेला योगाभ्यास करत असेल, मी जर मेडिटेशन करत असेल, त्या काळामध्ये दहा मिनिटामध्ये मग विचार करा बरं तुम्ही की दहा मिनिट मी रोजचं मेडिटेशन केलं, म्हणजे त्या दहा मिनिटामध्ये दहा एका सेकंदाला साडेतीनशे, साडेतीनशे गुणिले किती? साठ गुणिले दहा, एवढ्या सेल्स माझ्या बॉडीमध्ये जनरेट होणार आहेत. त्या कशा आहेत? हेल्दी आहेत.
ह्या अवस्थेत पाठदुखीचा जरा जास्त त्रास होतो, तर मग आता त्याच्यावर कुठले आसन आहेत किंवा कुठला व्यायाम आहे की ती पाठदुखी राहू शकते?
हं. पाठ आणि कंबरदुखीचा जो त्रास आहे तर त्याला मार्जरासन, ज्याला कॅट काऊ पोज आपण म्हणतो, तर ती खूप उपयोगाची आहे. आणि
बऱ्याचदा आपण पाहतो की महिलांच्या पायावर सूज येते, प्रमाण वाढतं, तर ती सूज कमी करण्यासाठी काय करायला पाहिजे?
ती सूज येतीये तर ती कशामुळे येतीये हे महत्वाचं. हे तिच्या हं.
पोटावर ताण न आणता कुठले व्यायाम प्रकार किंवा आसनं महत्वाची?
जेव्हा ती गर्भवती आहे, गर्भ आपल्या पोटावरती आहे म्हटल्यावरती त्या पोटावरती कुठल्याही प्रकारचा ताण किंवा दाब येणं अपेक्षित नाहीये.
योगशास्त्रानुसार प्रेग्नन्सीमध्ये पाणी कधी प्यावं, किती प्यावं?
कारण काय होतं माहितीये का, की पाण्याचा संबंध बऱ्याच वेळा मग तो गर्भजलाशी अ, जोडला जातो आणि गर्भजल कमी झालं ती पाणीच पित नाही ना, गर्भजल वाढलं ती खूपच पाणी पिते, असं पण ओरड घरच्यांकडनं येते. तर लक्षात घ्यायचंय की
जर योग आपण कंटिन्यू करत राहिलो तर लेबर पेन जो आहे तो कमी होतो. की मुली प्रेग्नन्सीच्या दरम्यान डान्स करतात, हा डान्स हा प्रकार बद्दल तुम्ही काय सांगाल?
ओके.